समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील निमसोड जिल्हा परिषद गटात बदलत्या राजकीय संदर्भात वेगवान घडामोडी घडू लागल्यात. त्यामुळे गटात दिवाळीपूर्वी जोरदार राजकीय फटाके फुटण्याची शक्यता वर्तवली जाते. या गटातील पावरबाज नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष नंदकुमार मोरे यांनी पक्षाला रामराम ठोकून भारतीय जनता पार्टीत सामील होण्याचा निर्णय पक्का झाला आहे. या संदर्भात पक्षनेते ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्याशी त्यांच्या एक दोन खासगी बैठका झाल्या आहेत. तसेच चार दिवसांपूर्वी त्यांनी गावातील कार्यकर्ते आणि हितचिंतकांची बैठक घेऊन लोकांची मते जाणून घेतली. त्या बैठकीत बहुतांशी कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेशास ग्रीन सिग्नल दिला. तसेच दादांनी योग्य तो सन्मान राखून निर्णय घेण्याचे त्यांना स्वातंत्र्य दिले. दुसरीकडे गुरसाळे गावातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पंचायत समितीवर न थांबता जिल्हा परिषदेला सामोरे जाण्याची नेटाने तयारी केली. या संदर्भात मागील आठवड्यात गावात जम्बो मॅरेथॉन बैठक होऊन जिल्हा परिषदसाठी स्वच्छ प्रतिमा असणारे सरळमार्गी उद्योजक दादासाहेब जाधव दादा शेठ यांचे नाव उमेदवारीसाठी पुढे करण्यात आले आहे. छत्तीसगड गलाई असोसिएशनचे अध्यक्षपद आणि ऑल इंडिया गोल्ड असोसिएशनचे संचालकपद भूषवणाऱ्या दादा शेठ यांनीही तोडीस तोड देण्याचा निर्धार केला आहे. या सर्व घडामोडी घडत असताना गेली दोन वर्ष गटातील संघटना बांधणीसाठी धडपडणाऱ्या भाजपचे तालुका उपाध्यक्ष शशिकांत मोरे यांनीही कोणत्याही परिस्थितीत आपण जिल्हा परिषदेच्या रेसमधून हटणार नसल्याचा दावा केल्याचे समजते. पक्षाने उमेदवारी देताना नवीन लोकांपेक्षा जुन्यांना प्राधान्य द्यावे या मागणीसंदर्भात शितोळेनगर येथील भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संजय शेठ शितोळे यांच्या निवासस्थानी निमसोड, गुरसाळे तसेच इतर गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाल्याचं समजते. गटाचे आरक्षण झाल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग येणार असल्याची चर्चा आहे. संपादक धनंजय क्षीरसागर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.